हरभरा पिकावर येणारा मर रोग आणि या मर रोगाचं कारण म्हणजे फ्युजरियम नावाची बुरशी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि Soil Storyच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावरील एक खूप महत्त्वाची आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हरभरा पिकावर येणारा मर रोग आणि या मर रोगाचं कारण म्हणजे फ्युजरियम नावाची बुरशी. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या पांढऱ्या मुळांवरती फ्युजरियम नावाची बुरशी अटॅक करते आणि तिथून जे काही अन्नद्रव्य अपटेक होतं ते तिथून होत नाही आणि तिथून पुढे हरभरा पिकाची मर सुरू होते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हरभरा पिकावरती मर रोग येतो तिथून पुढे आपण भरपूर उपाय करतो आणि तिथून पुढे आपण फवारणी सुरू करतो, परंतु जोपर्यंत आपण फवारणी घेत असतो तोपर्यंत भरपूर आपल्या या ठिकाणी नुकसान झालेलं असतं. तर त्यासाठी मित्रांनो, हरभराची लागवड करत असतानाच आपल्याला एक बीज प्रक्रिया आणि बीज प्रक्रियेसोबतच आपल्याला अजून एक काम करायचं आहे. मी तुम्हाला रासायनिक आणि जैविक अशा दोन पद्धतीने बीज प्रक्रिया सांगणार आहे, तर तुम्हाला हे व्यवस्थित ऐकायचं आहे आणि व्यवस्थित तुमच्या हरभरा पिकावरती हे करायचं आहे. जवळपास सांगतो तुम्हाला 95% तुमच्या हरभरा पिकावरती मर रोग येणारच नाही. तर अशा पद्धतीनं आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक बीज प्रक्रियेचा जर विचार केला तर यामध्ये एक कीटकनाशक आणि दोन बुरशीनाशक असं ट्रिपल कॉम्बिनेशन असलेलं एक आपल्याला औषध भेटतं. यामध्ये जर बघितलं तर तुम्ही UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन घेऊ शकता किंवा बेस्ट ॲग्रोचं तुम्ही वार्डन घेऊ शकता. यापैकी मी वार्डन वापरलेलं होतं, खूप चांगल्या पद्धतीचा याचा रिझल्ट आहे. यामध्ये एक कीटकनाशक आणि दोन बुरशीनाशक असं ट्रिपल कॉम्बिनेशनचं हे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. तर मी वार्डन वापरले होतं, जर तुम्हाला वार्डन भेटलं तर वार्डन घ्या किंवा UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन घेतलं तरी तुम्हाला चालून जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जे काही गावचो आहे आणि जे काही एव्हरगोल आहे या दोन्हीचं एकत्रित करून तुम्हाला बीज प्रक्रिया करायची आहे. खूप चांगल्या पद्धतीचा याचासुद्धा तुम्हाला रिझल्ट भेटेल. गावचू जे असतं ते गावचू घ्यायचं आहे आणि त्याचसोबत तुम्हाला एव्हरगोल घ्यायचं आहे. या दोन्हीचं एकत्रित तुम्हाला या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, BSF कंपनीचं झिलोरा हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी औषध बघायला मिळतं. भरपूर शेतकरी याचा वापर करत असतात आणि मार्केटमध्ये सुद्धा भरपूर याची चर्चा असते. हरभरा पिकावरती याची जवळपास भरपूर दिवस हरभरा पिकावरती मर रोग जो काही आहे तो येऊ देत नाही BSF कंपनीचा झिलोरा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जे काही तीन पर्याय सांगितलेले आहे रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये, यामध्ये पहिले जर बघितलं तर तुम्ही इलेक्ट्रॉन घेऊ शकता किंवा मग वार्डन घेऊ शकता, बरोबर. त्यानंतर जर बघितलं तर गावचो आणि एव्हरगोल या दोन्हीचं एकत्रित करून तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता किंवा मग BSF कंपनीचं जे झिलोरा भेटतं झिलोरा घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला यात एक पर्याय करायचा आहे. हे झालं रासायनिक बीज प्रक्रिया. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जैविक बीज प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर जैविक बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा ही जी काही मित्रबुरशी आहे याची तुम्हाला बीज प्रक्रिया करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पहिले तुम्हाला जी काही कीटकनाशक आहे किंवा जी काही रासायनिक बीज प्रक्रिया आहे ती करून घ्या आणि ते करून घेतल्यानंतर त्याला थोडंसं वाळू द्या. ते सुकल्यानंतर आपल्याला परत त्याला ट्रायकोडर्मा लावून घ्यायचं आहे.
ट्रायकोडर्माचा एक महत्त्वाचा फायदा काय होतो, तर ट्रायकोडर्मा हे एक प्रकारची मित्रबुरशी आहे आणि ही ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो तिथून ती मल्टिप्लाय होते. जर आपण रासायनिकमध्ये जर विचार केला तर तुम्हाला ते काही काळापुरतं तुम्हाला ते काम करतं, परंतु जर तुम्ही ट्रायकोडर्माचा जर विचार केला तर ट्रायकोडर्मा जर जमिनीमध्ये ओलावा असेल तर ते तिथून मल्टिप्लाय होतं आणि वारंवार ते त्या ठिकाणी काम करत असतं. आणि हरभरा पिकावरती जी काही फ्युजेरम नावाची बुरशी येते त्या बुरशीवरती तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं हे ट्रायकोडर्मा काम करताना आपल्याला दिसायला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जैविक आणि रासायनिक अशा दोन ह्या ठिकाणी तुम्हाला बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की बीज प्रक्रिया आणि अजून एक आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. तर ते काय आहे, तर आपल्याला ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची पेरणी करतो त्यावेळेस आपल्याला हरभरा पेरत असताना जे काही आपण वखर आणतो त्याच्यासमोर आपल्याला ट्रायकोडर्मा जे काही वेटेबल पावडरमध्ये भेटतो एकरी 4 किलो या प्रमाणामध्ये त्याला आपल्या वावरामध्ये असं शिपडून द्यायचं आहे. एक तर तुम्ही मातीमध्ये मिक्स करून फेकू शकता किंवा मग जर गांडूळ खत असेल तुमच्याकडे तर त्या गांडूळ खतामध्ये मिक्स करून तुम्हाला हे असं शिपडून द्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपण बीज प्रक्रियेमध्ये ट्रायकोडर्मा घेतलेला आहे, परंतु हे तुम्हाला पूर्ण शेतामध्ये ज्यावेळेस ट्रायकोडर्मा पसरतो तिथून पुढे तुमचा हरभरा पिकाची जी काही मर होण्याचे चान्सेस आहे ते खूप कमी होतात. आणि शेतकरी मित्रांनो, दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी हरभराची जी काही मर आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळेल. कारण की यावर्षी काय झालेलं आहे, पाऊस पडून गेलेला आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळे जमिनीमध्ये ओलावा आहे. ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो तिथून पुढे जी काही बुरशी असेल किंवा मर रोग आहे हे होण्याचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चान्सेस दिसून येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझ्या माहितीस्तव किंवा माझं जर तुम्ही ऐकत असाल तर नक्कीच तुमच्या बीज प्रक्रियेमध्ये आणि पेरत असताना ट्रायकोडर्माचा नक्की वापर करा. म्हणजे जैविक बुरशी आहे आणि तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. आता मी तुम्हाला सांगत आहे, ज्यावेळेस तुमची मर रोग होईल तिथून पुढे तुम्हाला खूप खर्च होणार आहे किंवा तिथून पुढे तुम्ही जर खर्च केला तरी तिथून पुढे तुमचं हरभराची जी काही मर आहे ती तुम्हाला 100% थांबताना बघायला मिळणार नाही. तर दरवर्षी कधी कधी असं होतं की पहिली मर झालेली आहे ती तुम्हाला मोडून परत हरभरा पेरणी करावी लागते. त्यामुळे आल्यानंतर खर्च केल्यापेक्षा येण्या अगोदरच जर थोडासा खर्च केला तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर बघा, पहिले तर तुम्ही रासायनिक बीज प्रक्रिया आपण करतोच, परंतु ट्रायकोडर्माचा जवळपास 700-800पर्यंत काही जरी खर्च जातो असा, परंतु जास्त खर्च तुमचा आता होणार नाही. जर तुम्ही मररोग आल्यानंतर जर खर्च किंवा उपाय करत असाल तर तिथून पुढे तुमचा खर्च जास्त होऊन जातो. त्यामुळे आता मी तुम्हाला जो काही पर्याय सांगितलेला आहे तो नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला जर चांगले वाटत असेल किंवा आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी माहिती, तुमच्या कामाची माहिती भेटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. आणि शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.